हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आशा करते मजेतच असणार. मी पण मजेतच आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा ब्लॉग मी शनिवारला सायंकाळी शूट केलेला आहे. तर आता झालेली आहे सायंकाळ, म्हणजे सायंकाळचे आता 5 वाजलेले आहेत. तर घरामध्ये कोणीच नव्हते. मी घरात बघितलं तर माझी आयू, माझ्या सानू, तर कोणीच नव्हते. तर मी म्हटलं चल वरती जाऊन बघूया, कारण कुठे गेले, कारण खाली तर जाऊ शकत नाही. तर मी वरती येऊन बघितलं तर हे मस्त छान वरती टेरेसवर छतवर खेळत होते. तर बघा ही मला बघून तिकडे पळाली आणि आता म्हणत आहे की मला लगेच घरी घेऊन चल म्हणून. मी म्हटलं आता मी आली आहे, थोडा वेळ खेळ, तर ती काही ऐकत नव्हती. तर ती मला पकड पकड म्हणून अंगावर आली. तर हे दोघं छान खेळत होते. हा म्हणजे आमच्याकडे पाहुणे आले होते, त्याच्या मम्मीने आमच्याकडे त्याला ठेवलं आणि ती शॉपिंग करायला गेली होती. तर हा मुलगा यांच्या दोघांसोबत खेळत होता. तर हे छान खेळत होते. तर मी म्हटलं चल मी पण थोडा वेळ राहते, कारण मी रोज रोज छतवर येत नाही. ती म्हणत आहे की बंद कर व्हिडिओ आणि घरी चल. त्या टेरेसवरून तेवढं काही खास छान व्ह्यू वगैरे येत नाहीत, कारण बाजूला बिल्डिंग्स आहेत ना, काही बाजूला असे म्हणजे छोटे छोटेच घरं आहे, तर ते पण असे दिसतात आणि दूर दूर मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत. तर अशा प्रकारे आमच्या तिसऱ्या मजल्यावरून असा व्ह्यू दिसतो. ही झाडे आहे माझ्या नंदेने लावलेले. तिला काही तेवढा वेळ मिळत नाही, जेवढे लावले आहे तेवढेच त्याच्याकडे लक्ष देते. हा पिंपळाचं झाड आहे, खूप मोठा झाड आहे. त्यातून त्या लोकांनी असं त्याला न कापता असं घर बांधलेलं आहे. तर पूर्ण त्याचा कचरा त्यांच्या छतवर असं जमा होत असतो. तर ते एकदाचे कधी कधीच ते साफ करून जाळून घेतात. नेहमी नेहमी काही साफ करायला होत नाही त्यांच्याने. आणि हे बाजूचं घर आहे ते खालीच आहे आणि खूप पुराण आहे, तिथे कोणीच राहत नाही. जर तिथे घर बांधायचं म्हटलं तर तिथे पण एक मोठी उंच बिल्डिंग तयार होईल, म्हणजे ते करतीलच, कारण इकडे आता छोटे घरं खूप कमी होत आहेत. आमचं पण आधी छोटंच होतं, आता आम्ही 4-5 वर्ष झाली आम्ही पण घर बांधून घेतलं, तर आमचं असं मोठं झालं. तर इकडे कसं बिल्डिंग नागपूरमध्ये म्हटलं तर राहायला जागा कमी असल्यामुळे बिल्डिंग्स तयार करतात, 4-5 मजलीची बिल्डिंग तयार करतात आणि तिथे राहतात. यांच्या हे खेळून थकले आणि आता बसले. तर मी आता खाली जाऊन माझ्या स्वयंपाकाची तयारी करणार आहे. आज मी म्हणजे शनिवारच्या रात्री मी मसाले भात बनवण्याचा बेत केला होता. तर मी भाजीचे वगैरे आधीच थोडं थोडं कापून ठेवलेलं होतं आणि तांदूळ मी बासमती चावल असतात ना ते घेतलेले होते. आज त्याच्याच मी मसाले भात तयार करणार होती.
तर मी ते छान असे धुवून, 3-4 वेळा धुवून त्याला शिजायला ठेवले. मी ते अर्धेच शिजवणार आहे, पूर्ण तर नाही, पण 50% ते मी शिजवून घेणार आहे. आणि नंतर मी आता भाजीचे वगैरे धुवून छान सातळायला कुकर काढून त्याच्यामध्ये मी सातळणार आहे. असं मी खडा मसाला घेतला थोडा त्याच्यामध्ये भातामध्ये टाकायसाठी, त्याच्याने थोडासा टेस्ट येतो खडा मसाल्याच्या. तर कुकरचा नट ढिला झालेला होता आणि झाकणाचा पण, तर मी ते चाकूने त्याला थोडं फिट वगैरे करून घेतलं, कारण नट वगैरे पडला एकदाच्या तर मग ते पुन्हा ते व्यवस्थित होणार नाही. तर मी ते गॅसवर ठेवलेलं आहे कुकर. त्यामध्ये मी तेल वगैरे घालून छान सातळणी टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी माझी मसाले भाताची रेसिपी मी एकदा याच्या अगोदर पण आलू भात मसाले भाताची रेसिपी दाखवलेली होती, पण आता मी अजून एकदा याची रेसिपी दाखवणार आहे. तर मी तेलामध्ये आधी असा खडा मसाला टाकून घेतला. त्याला छान तळू छान शिजेपर्यंत थोडं 2-3 मिनिट तरी त्याला तसं शिजू दिला. नंतर त्यामध्ये मी कांदा टाकला आणि पेस्ट, माझ्याकडे पेस्ट तयार नव्हतं, संपलेलं होतं, तर मी वेळेवरच लसूण आणि अद्रक असं ठेचूनच त्यामध्ये घातलं. कसं त्याच्याशिवाय कोणत्याच भाजीला किंवा कोणत्याच पदार्थाला चव येत नाही. मी यामध्ये 4-5 मिरच्या पण कापून टाकल्या, कारण मी तिखट थोडं कमीच टाकणार आहे, कारण तिखटच मला आलू भात छोटे मुलं खात नाहीत, म्हणून मी थोडं साधारणच करणार आहे. तर अशा प्रकारे मी ते खडा मसाला, कांदे, मिरची आणि लसूण आणि अद्रक असं ठेचून त्यामध्ये टाकलेलं आहे. आता मी त्यामध्ये भाजीचे वगैरे टाकून घेणार आणि मिक्स भाजी आहे, त्यामध्ये कोबी, फुलकोबी, गाजर, शिमला मिर्च, चवळीच्या शेंगा आणि तुरीचे दाणे आणि आलू, हे सगळं भाजीचे मी यामध्ये टाकणार आहे. मसाला आणि मीठ पण मी यामध्ये घातला. साधाच मसाला आहे, जास्त काही मसाला मी वापरत नाही. नंतर मी असे मोठे मोठे चिरलेले टमाटर थोडे जाडेच त्यामध्ये टाकले आणि 5 मिनिट तरी मी ते टमाटर शिजेपर्यंत असं झाकून ठेवलं. झाकून नाही ठेवलं. त्यामध्ये आता मी भाजीचं घालणार आणि त्याला छान मिक्स करून त्याला पण मी छान 5-10 मिनिट असं शिजायला ठेवणार, कारण भात तर तांदूळ तर ते अर्धे शिजलेले असतात, म्हणून मी हे आधीच थोडं वाफेवर असं शिजवणार आहे.
तुळीचे दाणे आता निघलेले आहेत सध्या, तर खूप आता सध्या महाग आहेत. तर 100 रुपये किलो असे तुळीच्या शेंगा आणल्या होत्या यांनी. तर त्याच्यात मी आज भातासोबत आमटी पण दाण्याचीच आमटी करणार आहे, बारीक छान पेस्ट करून दाण्याची. आणि मसाले भात, दाण्याची आमटी आणि चपाती अशा आमच्या आजच्या जेवण असणार आहे. तर मी दाण्याची आमटीची रेसिपी तर दाखवणार नाही, मी हेच मसाले भाताचीच रेसिपी दाखवत आहे. तर मी आता छान भाज्यांना मिक्स वगैरे करून घेतलं. त्याला आता झाकून मी 5-10 मिनिट तरी शिजवणार. बघा, 5-10 मिनिट झाले तर ते छान असे मिक्स झाले. टमाटर पण असे बारीक होऊन गेलेले आहे. त्यामध्ये आता मी अर्धा शिजलेला भात घालणार आहे. आणि खूपच छान, मी याच्या अगोदर पण असं मी खूप असं मिक्स न थोडा वाईट असलेलाच मसाले भात तयार केला होता, जसं व्हेज पुलाव असं तयार केलं होतं. आज तर मी ते पूर्ण मिक्स करणार आहे मसाले भात आलू भातासारखं. ते पण खूपच छान लागते आणि कढी असेल तर अजूनच छान वाटते. आता कढी वगैरे मी बनवली नाही, कारण आमच्या घरी सगळ्यांना असे खोकले झालेले आहेत. तर ते कढी कशी आंबट असते, तर नाही बनवली मी आज. तर अशा प्रकारे मी हा मसाले भात सातळून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये 2 सिट्या घेऊन ते तयार करणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा प्लीज. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही माझे कॉमेडीवाले व्हिडिओ पण बघता काय, तर प्लीज ते पण कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. मी डेली ब्लॉग तर मला तयार करता येत नाही, तर मी आठवड्यातून 2 किंवा 3 दिवस तरी मी डेली ब्लॉग टाकते. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि आवडला तर प्लीज कमेंट करत जा. तर बघा, भात सातळून झालेला आहे. तर मी आता झाकण लावून, कुकरचं झाकण लावून त्यामध्ये 2 सीट्या काढून घेणार आहे. तर 2 शिट्या झाल्या की लगेच मी ते झाकण काढून बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे असा भात तयार झालेला आहे.
आणि खूपच असा मोकळा मोकळा भात झालेला आहे, एकदम असा म्हणजे गिला झालेच नाही आहे, सुका सुका भात आहे. आणि खूपच आणि शिजलं पण, मी शिजून दाबून बघितला तर पूर्णपणे तो शिजून गेलेला आहे. तर त्याचबरोबर मी भात शिजत असताना माझे तुरीच्या दाण्याची आमटी पण तयार करून घेतली होती. तर ते बाजूला शिजतच होती, तर ते मी बघितली तर ते पण खूपच छान आणि हिरव्या दाण्याची आमटी खूपच छान वाटते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझे रोजचे डेली ब्लॉग. आणि आताच माझी आयु पण आली, तिला म्हटलं तू बाय कर. तर सर्वांना बाय बाय.